जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधात काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक मालक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
CITU संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
या भाजप सरकारचे करायचे काय?
खालती डोकी वरती पाय.
या मोदी सरकारचे करायचे काय?
खालती डोकी वरती पाय.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
या मोदी सरकारचे करायचे काय?
खालती डोकी वरती पाय.
या मोदी सरकारचे करायचे काय?
खालती डोकी वरती पाय. करा, रद्द करा.
ड्रायव्हर विरोधी कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. पाहिजे, झालंच पाहिजे.
ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
या मोदी सरकारचे करायचे काय?
खालती डोकी वरती पाय.
या मोदी सरकारचे करायचे काय?
खालती डोकी वरती. ड्रायव्हर विरोधात काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. ड्रायव्हर विरोधात काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. ड्रायव्हर विरोधात
कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द झालाच. सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक मालक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक मालक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
CITU संघटना जिंदाबाद.
किसान सभेचे नेते व महाराष्ट्र कार्य अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत बरखना या ठिकाणी आपल्याला संबोधित करतो.
आजच्या निषेध कार्यक्रमाच्या रास्ता रोकोला खास करून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी डहाणू विधानसभेचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले तसेच सर्व चालक मालकचे अध्यक्ष व आपले सर्व सर्व चालक मालक, आज आपण या ठिकाणी जमलो की मोदी आणि अमित शहा यांनी एक नवीन कायदा आपल्यासाठी, ड्रायव्हरांसाठी हिट अँड रन म्हणून कायदा मंजूर म्हणजे अंमलात आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यासाठी सर्व ड्रायव्हर लोक, कोणी ट्रान्सपोर्टवाला नाही, काही कोणी असा पक्षवाला नाही, परंतु सर्व ड्रायव्हर लोक एकत्र येऊन हायवेवर गाड्या सोडून आणि आंदोलन सुरुवात केलं त्या लोकांनी. आज सर्व पूर्ण देशामध्ये ते आंदोलन पेटायला लागलं आणि पेटायला लागलं तेव्हा ट्रान्सपोर्टवाले काही त्यांचे दलाल किंवा चमचे जाऊन ना त्यांच्याशी चर्चा करतात की हा आम्ही मागे कायदा घेणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलं. परंतु मोदी आणि अमित शहा तुम्हाला माहिती नाही, एक दिनी पण आपल्याला नोटबंदी केली तेव्हा आपल्याला लाईनीत उभं केलं. त्यानंतर आता अमित शहाने सुद्धा हा कायदा मंजूर केला आणि आपल्याला पूर्ण डिझेल पेट्रोल भरण्यासाठी लाईनीत उभे केलं. हमेशा आहे, जेव्हापासून सरकार आलं तेव्हापासून आपल्याला हमेशा लाईनीत उभे करते. आणि हा जो कायदा एवढा घातक बनवलेला आहे, ज्या इन्शुरन्स कंपनीला त्यांनी सोडलं, मालकाला सोडलं त्यांनी, परंतु आपल्याला ड्रायव्हरला आपल्याला पगार किती आहे तो तुम्हाला माहिती आहे. कुठे कोणाला असं 8,000 पगार आहे, कोणाला जास्तीच एखाद असेल, एखाद विधानसभा, परंतु 10 वर्षाची सजा आणि तिथून ॲक्सिडेंट करून मग पळून गेल्यानंतर परत 10 लाख रुपये भरायचे पळून गेल्यानंतर. त्यांनी 7 लाख केलेला आहे, परंतु 10 लाख. अरे, एखादा ॲक्सिडेंट असा भीडमध्ये ॲक्सिडेंट झालं तर तिथे तुम्ही थांबणार आहेत काय? सर्व पब्लिक येऊन आपल्याला मारतील. तुम्हाला माहिती नाही, मोटरसायकलचं ॲक्सिडेंट झालं ना, त्याच्याने मेलं तरी त्या ड्रायव्हरला दवाखान्यात जाऊन ना गल्याला पकडतात, ती पब्लिक मारायला निघतात. अशा परिस्थितीत तुम्ही थांबणार आहेत काय रस्त्यावर? तो स्वतः कधी गाडी चालवली नसेल आणि कितीतरी केसेस आहे, तसा माणूस आपल्यासाठी कायदा बनवतो आणि पूर्ण देशाला, पूर्ण देशाच्या अर्थव्यवस्था, ड्रायव्हर म्हणजे सर्व जे काय असेल, दूध, फळभाज्या, आणखी जे काय पेट्रोलचे असेल टँकर, सर्व प्रकारचे, कमीत कमी देशामध्ये आपल्या 80 लाख टँकर किंवा गाड्या सर्व चालत आहेत. त्या तेवढ्या गाड्या जेव्हा रस्त्यावर उतरल्या तेव्हा त्यांना माहिती पडलं सरकारला, केंद्र सरकारला, की काय ड्रायव्हर लोकांना त्यांनी हलक्याने समजलेलं होतं, काय काय नाही होणार, हा कायदा बनवणार. परंतु जेव्हा ड्रायव्हर लोक रस्त्यावर उतरायला लागले तेव्हा त्यांची आणि मोदीची त्यांना पण माहिती पडले की ड्रायव्हर लोक काय हलक्याने काय घेणार नाहीत, सर्व त्यांची वाट लावा लावली. तेव्हा त्यांना माहिती पडले की काहीतरी याच्यामध्ये करायला लागेल. आणि जो IPC 106(1) आणि 106(2) यामध्ये तरतूद केलेली की 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपये दंड, हा कायदा आपल्याला अजिबात मान्य नाही. आणि हे जर परत करायला लावलं, ज्यावेळेस सर्व लोक उतरतील CITUच्या वतीने, तर आपल्याला याच्यापेक्षा आपण जोरात काम केलं पाहिजे. कारण तुम्हाला माहिती नाही, आपल्याला साध्या साध्या तुम्हाला आपण गाडी चालवतो तर तुमच्यावर काय परिणाम होतो. आपण काय गाड्या आपण मालक नाही अजूनपर्यंत, आपण लोन काढून गाड्या घेतलेल्या, लोन काढून घेतलेल्या तरी सुद्धा आपल्याला इथे पोलिसांना हप्ते द्यायला लागतात, तिथे पोलिसांना हप्ते द्यायला लागतात, असे गाड्या चालवा लागतात, परत घर परिवार चालावं लागतं अशा पद्धतीने. तर हे काय ते बरोबर नाही आहे असं. म्हणून आपल्याला असं तर आपण युनियन केलेलं आहे, कोणाला हप्ता फप्ता अजिबात द्यायचे नाही, परंतु आपली त्याच्यामध्ये थोडीशी चूक आहे, पण पॅसेंजर आपण जास्त भरतो म्हणून आपण पण त्यांना काय चाय पाणी काय द्यायचे असेल ते तुम्ही ठरवतात. पण लाल बावटा असा कधी सांगत नाही की तुम्ही त्यांना हप्ता द्या असं. अशा पद्धतीने आपल्याला संघर्ष करून एक परिवाराला आपल्याला जगवा लागते. कारण आपण जेव्हा ॲक्सिडेंट करून गेल्यानंतर आपण जेलमध्ये गेले 10 वर्ष आणि 7 लाख रुपये आणणार कुठून? बायको आणून देणार आहेत किंवा अमित शाह आणून देणार आहेत काय? चंगू मंगू दोघे पण. म्हणून <coughs> आपल्याला सर्वात जास्त आपल्याला राग आला पाहिजे. आज कार्यक्रम आपण ठेवलेला होता 5 वाजताचा टायमिंग 8, 8:30, 9 वाजेपर्यंत केला पाहिजे. पण तुम्हाला सुद्धा ड्रायव्हर लोकांना काय पडलेली नाही. आले तुम्ही आरामशीर आले, सगळे धंदा बंदा करून ना. तर असं काय हे काय याला काय विरोध आहे काय? विरोध करायचं म्हणजे आपल्याला सांगितलं काय चलो भाई बंद म्हणजे बंद, अशा पद्धतीचे गाड्या ठेवल्या पाहिजेत. मी काही जास्त बोलणार नाही. आपले कॉम्रेड रका कलाकडा तालुका सेक्रेटरी आला आहेत आणि हे सर्व मार्गदर्शन करतील, एवढंच बोलून मी थांबतो आणि भाजप सरकारला असा निषेध करतो.